नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाऊस येतो तुम्ही आपला एकदम पाणी पाऊस येतो. मी आपलं मोटर 5 मोटर मित्रांनो एकदम धोधो पाणी सोडत आहे. तर पण विषय हाच आहे की लाईट एका बारा भरल्या का लगेच जाते मित्रांनो. तर पाऊस येतो तुम्ही आता पाणी आपलं जात आहे बाराला. आणि तेच आपले पावडे आहे, पावडा पण म्हटलं जातं, तर आपण पावडी म्हटलं तसा. तर त्याच्याद्वारे आपण बारा असे दिले गेलेले तुम्ही पाहू शकता एवढं भरणं झालेलं आहे. आणि असं एक बारा भरलं का लगेच लाईट जाते. तर याच कारणामुळे आपला पाणी भरायचं काम खूप खोळंबलं जातं मित्रांनो. आणि गहू पीक पाहू शकतो तुम्ही कोरडं म्हणजे पेरलेलं होता, पण तो ओलावा एवढा होता की डायरेक्ट गहू सगळे निघून आले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. तर काही दाणे कोरड्यामध्ये पडलेले असेल तर ते उगायला पाहिजे. ह्या हिशोबाने आपण पाणी लवकरात लवकर गहू पिकाला देत आहोत मित्रांनो. जेणेकरून जे जे दाणे असं कोरड्यामध्ये पडलेले असेल ते पण उगून जाते. या हिशोबाने आपण पाणी भरत आहोत गहू पिकाला मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्याला पाणी भरायचं काम चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडलं तर लाईक शेअर कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर नवीन असाल तर एकदा अवश्य आमच्या चॅनलला भेट द्या मित्रांनो. जय जवान जय किसान.